नमस्कार, Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे मी घेतलेली पालक आणि आंबट चुका. तर इथे मी पालक आंबट चुका ही समप्रमाणात घेतलेली, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे थोडी कमी जास्त स्किप करू शकताय. तर इथे मी आता ही भाजी छानपैकी चिरून घेणार आहे. आणि इथे आपल्याला लागणाऱ्या डाळी बघा तुम्ही, इथे घेतलेली मी हरभऱ्याची डाळ, तुरीची डाळ आणि मुगाची डाळ, अगदी कमी कमी दोन दोन चम्मच घेतलेली मी. तर ही आपण आता इथे स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि इथे ही भाजी पण आपल्याला छानपैकी ते बारीक करून घ्यायची आहे. इथे आपण आता याला स्वच्छ दोन पाण्याने घेऊ धुवून. तर मी इथे आता डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आणि इथे मी जे शेंगदाणे हे रात्रभर मिठाच्या पाण्यात भिजू घातलेले होते. मिठाच्या पाण्यामुळे शेंगदाण्याला टेस्ट छान येते आणि आपल्या भाजीमध्ये पण अर्क उतरतो, त्याच्यामुळे आपली भाजी छान लागते. आता मी जिथे आपल्याला पूर्ण शेंगदाणे अशी ते टाकून घ्यायचे आहे मिठाच्या पाण्याची. तर तुम्ही वेळेवर पण भिजू घातले तरी चालतात एक तास अगोदर, पण हे रात्रभर भिजू घातल्यानंतर खूप छान टेस्ट येते. त्याच्यामुळे मी ते रात्रभर मिठाच्या पाण्यात भिजू घातले. आणि आपल्याला हिरव्या मिरच्या इथे टाकून घ्यायचे. मी या पद्धतीचे हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहे आणि ह्या मिरच्या तिखट आहे, तुम्हाला जर तिखट आवडत नसेल तर तुम्ही इथे दुसऱ्या मिरच्या पण वापरू शकता. तर इथे आता मी भाजी चिरून घेतलेली, तर मी परत एका पाण्याने स्वच्छ धुवून घेणार. तशी मी अगोदर धुवून घेतलेली होती, पण आपण परत एका पाण्याने इथे याला स्वच्छ करून घेऊ, कारण अगोदर भाज्या धुतल्या तर खूप छान वेळेवर पाण्यामध्ये टाकल्यानंतर त्याचा पूर्ण आपला अर्क उतरून जातो पाण्यामध्ये, त्याच्यामुळे आपल्याला इथे भाजी जास्त धुवायची नाही. त्याच्यामुळे अगोदरच आपल्याला इथे भाज्या चिरायच्या अगोदर धुवून घ्यायच्या असतात. तर इथे फक्त मी एक पाणी टाकून याला. तर आता ही भाजी आपण याच्यामध्ये ॲड करून घेऊ. जर तुम्हाला असं वाटत असेल तुमची डाळ वगैरे शिजत नसेल तर तुम्ही इथे पहिले दोन शिट्ट्या घ्या आणि नंतर याच्यामध्ये भाजी ॲड करा. तर आता इथे माझ्या डाळ शिजतात, त्याच्यामुळे मी इथे सर्व भाज्या ॲड करून घेते. याच्यामध्ये तुम्ही थोडंसं तूप वगैरे घाला, खूप लवकर शिजून तयार होते. आणि इथे आपल्याला पाणी खूप जास्त घालायचं नाही आहे, इथे आपल्याला एकदम पातळ नाही करायची, त्याच्यामुळे आपण इथे खूप जास्त पाणी घालणार नाही. आणि इथे मी टाकून घेते थोडंसं तूप, तुपामुळे भाजीला टेस्ट छान येते, त्याच्यामुळे इथे आपण थोडंसं तूप ॲड करून घेऊ.
तर एक चम्मच तूप अवश्य घाला. तूप तुपामुळे टेस्ट छान येते, त्याच्यामुळे मी ते तूप टाकून घेतलेले. आता आपण याच्यावरती झाकण लावून आपण इथे ही डाळ शिजवून घेणार. इथे आपल्याला चार शिट्ट्यामध्ये आपली डाळ शिजून तयार होते. तर आता मी इथे चार शिट्ट्या घेते. इथे आपल्या कुकरच्या चार शिट्ट्या झालेल्या आहे आणि याच्यामधली आपली पूर्ण हवा गेली तेव्हाच आपण इथे झाकण उघडलेलं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता छानपैकी इथे आपली भाजी शिजून तयार झालेली आहे याच्यामधली डाळ पण. तर आता आपण याला छानपैकी ते घोटून घेऊ. तर या भाजीला आपण छानपैकी ते मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपण आता इथे एका साईडने आता मी इथे गॅस ऑन करून घेते. मी तेल टाकून घेतले आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथे तेल गरम झालं, याच्यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊ आणि छानपैकी ते मोहरी फुटली आपली की आपण इथे ॲड करून घेणार कांदा. तर इथे मी एकच कांदा कट करून घेतलेला आहे. हा कांदा इथे आपल्याला थोडा गुलाबी कलरपर्यंत इथे परतून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये आपण टाकणार आलं आणि लसणाची पेस्ट थोडी जास्त घालायची, अजून टेस्ट छान लागते. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण शक्यतो घातल्यानंतर टेस्ट छान होते, त्याच्यामुळे थोडीशी ते जास्त घालायची. इथे घालून घ्यायचे जिरे आणि स्लाइस केलेले खोबरे. आता हे खोबरे पण इथे आपल्याला छानपैकी कलर येईपर्यंत आपण इथे तेलामध्ये परतून घ्यायचे आपल्याला. तर आता आपण इथे मसाले ॲड करून घेऊ. तर इथे मी टाकून घेते थोडीशी हळद. इथे खूप जास्त हळद घालायची नाही आपल्याला, थोडी कमीच घालायची. एक चम्मच गरम मसाला. आता इथे सर्व मिक्स करून घ्यायचं आपल्याला. इथे तिखट घालायची गरज नाही आपल्याला, कारण आपण इथे तिखट हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहे. आणि याच्यामध्ये घालायचे आपल्याला कोथिंबीर. कोथिंबीर थोडं जास्त प्रमाणात घालायचं. आणि आता आपण याच्यामध्ये टाकून घेणार सर्व मिश्रण. तर इथे छानपैकी तेल सुटल्यानंतर इथे आपल्याला ॲड करायचं आहे. तर इथे मी आता सर्व भाजी टाकून घेतली, तुम्ही बघू शकता. तर आपल्याला आता किती घट्ट हवी किंवा पातळ हवी त्यानुसार इथे आपण पाणी ॲड करून घ्यायचं आहे. तर इथे मी मीठ टाकलेलं नाही, सगळ्यात शेवटी आपल्याला इथे मीठ ॲड करून घ्यायचं आहे. तर आपण दोन मिनिटासाठी ही भाजी अशी शिजून घेऊ, नंतर याच्यामध्ये आपण पाणी ॲड करून घ्यायचं. तर इथे आपण आता दोन मिनिटासाठी भाजी शिजून घेतलेली. याच्यामध्ये आता आपण पाणी ॲड करायचं आहे आपल्या आवश्यकतेनुसार. तुम्हाला पातळ हवी की घट्ट त्यानुसार. बरेच जण घट्ट भाजी ठेवतात, पण माझ्या घरात आवडत नाही, त्याच्यामुळे मी ते पातळ करून घेते थोडी, कारण ती थंड झाल्यानंतर घट्ट होते, त्याच्यामुळे ते आपण थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचं. तर बघा तुम्ही आता इथे आपण एक छान उकळी घेऊ. आता इथे मी मीठ टाकून घेते.
तर इथे आता मी चवीनुसार मीठ टाकून घेते आणि इथे आपण आता मस्तपैकी एक उकळी घ्यायची आणि वरतून मी आता कोथिंबीर टाकून घेते. आता याच्यावरती आपण झाकण ठेवू आणि एक उकळी घेऊ. तर इथे आपल्या भाजीला छानपैकी उकळी आलेली. तर इथे तुम्ही परत शेंगदाण्याचा थोडासा तडका पण देऊ शकता वरतून, अजून छान लागते कढीपत्ता वगैरे टाकून. तर बघा इथे तयार झालेली आपली भाजी आणि ही आपण पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकतो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर हे बघा झालेली आपली भाजी तयार.